नमस्कार, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. चला आजची रेसिपी सुरू करूया. तर आज बनवणार आहेत आळूची पानं. तर बघा मस्त अशी आळूची पानं स्वच्छ धुवून इथनं मागचं असं काढून घेतलेलं आहे. चाकूने असं सगळं काढून घ्यायचं. तर ह्या पद्धतीनं काढून घेतलेलं आहे. आता एक वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करायसाठी मिरच्या घेतल्या त्या बघा, चार मिरच्या घेतलेल्या आहेत. लसणाचे एक दोन गड्डे सोलून घेतलेला आहे लसूण आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यात टाकूया, मिरच्या मोडून टाकूया म्हणजे लगेच बारीक होतात. आता आल्याचे तुकडे बी टाकलेले आहेत बघा. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि बारीक करूया बिना पाणी घालता. बिना पाणी घालता बारीक करून घेतलेला आहे बघा पेस्ट. आता पेस्ट करून घेऊन साईडला ठेवलेले आहे. आता इथं घेतलेलं बघा अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेऊया. इथं घेतलेलं आहे डाळीचं हे पीठ, बेसन पीठ. आता इथं घेतलेलं आहे बघा तीळ दोन चमचा घेतलेला आहे, वाळलं खोबरं किसून घेतलेलं आहे बारीक किसणीनं. आता आता ही बी मिक्स करूया. आता इथं घेतलेलं आहे वाटण, लसूण, अद्रक, हिरवी मिरची. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. टाकूया अर्धा चमच हळद, एक चम्मच लाल तिखट, धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा. आता चिंचेचा घोळ घेतलेला आहे बघा या प्रकारे. तर एक चमचा टाकूया. चीज पाणी घे टाकलेलं आहे बघा. आता खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे मी, बक्कळ घ्यायची कोथिंबीर. आता इथं घेतलेला आहे ओवा, थोडासा घेतलेला आहे. तर छान असं मिक्स करूया हाताने एकदा. छान असं मिक्स केलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी वतून मिक्सरच्या भांड्यातच घेतलेलं आहे पाणी, थोडं थोडं वतून मिक्स छान असं मिक्स करूया. तर छान असं मिक्स केलेलं आहे बघा, जास्त पातळ नाही केलेलं आहे मी, बघू शकताय तुम्ही ह्या पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे छान असं लागतं या आळूच्या पानाशींला. तर आता यांना साईडला ठेवून देऊया. छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता घेतलेलं आहे आळूचं पान. तर आळूच्या पानाला असं लाटून घेऊया पहिल्यांदा या पद्धतीने बघा, हलक्या हाताने लाटून घ्यायचं.
असं लाटून घ्यायचं बघा, म्हणजे बसतंय गच्च. सगळे असंच करून घेते. तर सगळे आळूची पानं लाटून घेतलेले आहेत बघा. आता इथे एक आळूचं पान घेतले, दाखवते तुम्हाला कसं करायचं. आता थोडं थोडं घेऊन चांगलं असं हातानं पसरून घ्यायचं, पातळ असं एकसारखं यायला पाहिजे बघा. फटाकड्याचा आवाज येत असेल तुम्हाला. तर ह्या पद्धतीनं लावून घ्यायचं सगळीकडनं. तर मस्त असं लावून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, पातळ असं लावून घेतलेलं आहे. पातळच लावायचं, चौकडे एकसारखं, बघू शकताय तुम्ही. तर दुसरं पान बी असं ठेवायचं बघा ह्या पद्धतीनं. तर ह्याला बी लावून घेऊया. चौकट असं हात ठेवून का नाही लावायचं, निसरतं या. तर सगळीकडे लावून घेते. तर छान असं पसरून घेतलेलं आहे बघा. तर एक दुसरं ह्याच्यावरच ठेवलं बघा ह्या पद्धतीनं, त्याला बी लावून घेऊया. तर मस्त लावून घेतलेलं आहे बघा, तीन पानं लावलेली आहेत. आता कसं फोल्ड करायचं दाखवते तुम्हाला ह्या पद्धतीनं. इकडनं बी उचलायचं आणि असं आता एकीकडनं फोल्ड करत जाऊया. हे पहा किती मस्त असं फोल्ड झालेलं आहे. काढून ठेवते, सगळं असंच करून घेते. तर आता करून बी तयार आहे बघा. साईडला पाणी बी ठेवलं होतं मी. तर वडे आपण ठेवूया. चाळण ठेवली होती बघा, खाली स्टँड ठेवलेला आहे, पाणी ठेवलेलं आहे खाली कढाईमध्ये. तर असं मस्त ठेवूया आपण. ते चाळणीत बसतंय तेवढं झाकून आता वाफ देऊया ह्याला. बघूया बनले त्या का. तर बघा मस्त अशी वाफ बसलेली आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त अशी बसलेली आहे. काढून घेऊया, आता काढूच काढून घेऊया, पुन्हा काढून घेऊया. तिने बघा थंड झाल्यावर काढा तुम्ही. आता काढून घेतलेले आहेत सगळं. आता थंड झाल्यावर मग आपण कापून घेऊया. आता थंड झालेला आहे बघा, कापून दाखवते तुम्हाला. कापून घ्यायचा, थंड झाल्यावरच कापा.
तर बघू शकताय किती मस्त झालेलं आहे. सगळंच ह्या पद्धतीनं कापून घेते. तर मस्त असं कापून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही किती छान झालेले आहेत बघा. आता तळून घेऊया. कढाई ठेवलेली आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण तळून घेऊया. तळून तर किती तेलात बसतात तेवढं तळून घेऊया आपण. तर दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. क्रिस्पी होस तर तळायचं म्हणजे छान लागते दाताखाली. बघा काय भारी दिसायला लागले. छान असं तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही कलर चेंज झालेला आहे, काढून घेऊया. तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. बघा काय भारी झालेलं आहे. बघा काय मस्त झालंय. सगळं सगळं तळून घेऊया आता. तर छान ही बी भाजलेलं आहे बघा किती मस्त भाजलेलं आहे, काढून घेऊया. झालं लागते खायला, नक्की एकदा तुम्ही करा माझ्या पद्धतीनं. बघा बघा काय भारी झालंय. मस्त असं क्रिस्पी आळू वडी बनवून आपली रेडी आहे. बघू शकताय तुम्ही काय कलर मस्त आलेला आहे आणि किती मस्त जाळीदार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि काय भारी झालंय बघा. बघा काय मस्त झालेत. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.